हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आज आहे ना आपण कुरडया करणार आहोत. तर ना काय झालं, छोटे छोटे असे पार्ट करून मी कुरडयांच्या व्हिडिओ बनवून ठेवलेला होते जवळपास दहा बारा दिवसांपासून. मग म्हटलं चला आता आज दी एंड झालेला आहे, कुरडया माझ्या सुकलेल्या आहे. तर कुरडया बनवण्यासाठी ना तीन ते चार दिवस, आता उन्हाळा खूप आहे त्याच्यामुळे तीन दिवस छान गहू ना भिजवून ठेवायचा. आणि प्रत्येक दिवशी समजा चारला जर तुम्ही गहू भिजवून ठेवला तर प्रत्येक दिवशी चार वाजता हा गहू आहे ना छान मस्तपैकी भिजत घातलेला गहू जे असतं ना त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आणि छान धुवून काढायचा. तर पहिल्या दिवशी इतका प्रॉब्लेम येत नाही, पण दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी ना गहू चांगला फुगला जातो, त्याच्यामुळे तो हलक्या हाताने ना धुवून काढायचा आणि त्याच्यामधलं जे पाणी असतं ते रोजच्या रोज चेंज करायचं आणि रोज त्याच्यामध्ये नवीन पाणी टाकायचं. आता जर थोडासा जर कमी जर तुम्हाला उन्हाळा वाटत असेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी टाकलं तरी चालेल, पण सध्या उन्हाळा खूप जास्त आहे त्याच्यामुळे आपलं रेग्युलर जे पाणी आहे ते पाणी त्याच्यामध्ये रोज पूर्ण भरून टाकायचं आणि स्वच्छ असे तिसऱ्या दिवशी गहू धुवून घ्यायचे छान वरचेवर एकदम हलक्या हाताने. आणि त्याच्यानंतर बघा आपले गहू स्वच्छ धुवून झालेले आहे. इथे आपली पहिली प्रोसेस झालेली आहे गहू भिजवण्याची आणि गहू रोज आपल्याला धुवायचा आहे. तिसऱ्या दिवशी आपण चेक करणार आहोत आपल्या गव्हामध्ये चीक तयार झालेला आहे. थोडंसं दाबलं की बघा पूर्णपणे गव्हातून चीक बाहेर येतो. आता आपला गहू पूर्णपणे रेडी तयार झालेला आहे चीक काढण्यासाठी. तर मग आम्ही काय केलं, मशीनमधूनच आमच्या जवळच घराच्या मशीन आहे तर तिथून छान मस्तपैकी हे गहू दळून आणले. तर गहूही जास्त बारीक दळायचा नाही, फक्त गहू फुटला पाहिजे इतका छान दळून आणायचा. आणि त्याच्यानंतर वरचा कोंडा जो आहे तो त्या चिकामधून बाहेर काढायचा आणि छान मस्तपैकी पिळून घ्यायचा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गव्हाची जी तांब असते ती ह्या चिकामध्ये उतरलेली असते आणि ती आपल्याला पूर्णपणे काढून टाकायची असते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आपण हा चीक गाळत असतो तर त्यावेळेस हा चीक दोन ते तीन वेळेस गाळून घ्यायचा. तर पहिल्यांदा चीक गाळताना आपण एका चाळणीने गाळायचा, म्हणजे आता मी जी पिठाची चाळणी असते आपली तर त्या पिठाच्या चाळणीने पहिल्यांदा चीक गाळून घेते आहे. पहिल्यांदा संपूर्ण कोंडा बाजूला करायचा, चीक काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ही जी आपली पिठाची गाळणी आहे त्या गाळणीने सगळा चीक गाळून घ्यायचा.
त्यानंतर पिठाच्या गाळणीने गा गाळल्यानंतर तीन पदराची तुमच्याजवळ ओढणी असेल तर ओढणी किंवा साडी असेल तर साडी एकावर एक असे तीन टाकायचे आणि त्याच्यामधून सुद्धा आपल्याला चीक गाळून घ्यायचा आहे. तर त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, ही गव्हाची जी तांब असते ना तर ती तांब सगळी वरती राहते.
आणि हा कोंडा जो आपण बाजूला ठेवतो आहे तो सुद्धा एका पाण्याने धुवून घ्यायचा, कारण एकदा आपण धुतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा चीक राहतोच.
जेव्हा आपण हा गव्हाचा चीक चाळतो तर त्यावेळेस ती तांब आतमध्ये चीक गळू देत नाही. तर तुम्ही थोडंसं आहे ना जाड खडे मीठ वापरू शकता, त्याने लवकर चीक गाळला जातो. आणि आता हा चीक आपण ओव्हरनाईट ठेवणार आहे. बारा ते चोवीस तास आपल्याला चीक जसाच तसा सेट व्हायला ठेवायचा आहे, म्हणजे त्याच्यावरचं पाणी पाणी वरती येतं आणि चीक हा खाली छान सेटल होतो. आता मध्ये जर तुम्हाला वाटत असेल की थोडीफार तांबूस असा कलर येत आहे तर त्यावेळेस तुम्ही हे वरचं पाणी फेकून देऊ शकता. आणि थंड म्हणजे आपल्या फ्रीजमध्ये बर्फाचं जे पाणी असतं किंवा बर्फाचे जे तुकडे असतात ते तुम्ही ह्या चिकामध्ये टाकू शकतात आणि ते पाणी पुन्हा तुम्हाला भरून ठेवायचं आहे. आठ ते नऊ तासानंतर थोडंसं मी जे वरचं पाणी होतं क्लिअर ते काढलं आणि पुन्हा त्याच्यामध्ये बर्फाचं पाणी भरून ठेवलं आणि हा तुरटीचा खडा आहे तो याच्यामध्ये थोडा थोडा टाकून ठेवला. आणि हे जे बर्फाचं पाणी आहे, आता वरचं पाणी आपण काढून टाकलं त्याच्यामुळे पाण्याची पातळी खाली गेली, तर हळूवारपणे हा बर्फ जे आहे किंवा बर्फाचं पाणी जे आहे, बर्फसुद्धा आणि बर्फाचं पाणीसुद्धा आपल्याला त्या चिकामध्ये टाकायचं आहे. त्याच्यामुळे चीक हा खाली चांगला बसला जातो. आणि हा जो डबा किंवा जे काही तुम्ही भांडं वापरणार आहे, पंचपात्री असेल किंवा पातेलं असेल, हे पूर्णपणे हवेच्या ठिकाणी ठेवायचं आहे की जेणेकरून जसं जसं बर्फाच्या थंड पाण्याला हवा लागेल तस तसा हा चीक जो आहे तो खाली बसत चालतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा आपल्याला पाणी वरचं जे आहे क्लिअर पाणी ते काढून टाकायचं आहे. चीक घेताना आम्ही म्हणजे ते वरचं पाणी काढून टाकलं आणि घाट घेताना आपण चीक मोजून घ्यायचा सगळ्यात पहिले. जेवढं चीक तेवढंच पाणी आपल्याला टाकायचं आहे, पण आमच्या चिकामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त होतं, त्याच्यामुळे आपण ह्या पातेल्यामध्ये गरम पाणी कमी केलेलं आहे. बघा जेव्हा टाकताना सुद्धा थोडंसं पाणी काढून घेतलेलं होतं की जेणेकरून चीक जास्त पातळ होऊ नये, कारण गरम पाणी असलं तर आपल्याला ते वरतून टाकता येतं, पण जर जास्त पाणी झालं तर चीक पूर्णपणे खराब होतो. त्याच्यामुळे पाणी थोडंसं कमतीच टाकायचं आणि जसं आपण चीक टाकू त्या प्रमाणामध्ये पूर्णपणे घोट्याने ढवळत राहायचं. जेवढं तुम्ही जास्त ढवळत राहाल तेवढ्या त्याच्यामध्ये चिकाचा गुठळ्या होत नाही आणि व्यवस्थित असा चीक तयार होत असतो. व्यवस्थित घोट्याने हलवून घेतलं म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होत नाही आणि चीकही आपला व्यवस्थित पडला जातो. तर त्यासाठी पाणी थोडंसं कमी वापरायचं आणि जसजसं आपल्याला लागेल त्या प्रमाणामध्ये वरतून आपण उकळतं पाणी समजा आपल्याला कमी वाटत असेल तर आपण टाकू शकतो. तर पावसाचं थोडंसं वातावरण होतं, त्याच्यामुळे आजच्या आज आम्ही चीक घ्याय करण्याचं ठरवलं. अदरवाईज जर तुमचा चीक जर व्यवस्थित सेट झाला नसेल तर दुसऱ्या दिवशीही वरचं जे पाणी असतं ते तुम्ही काढून टाकू शकता आणि त्याच्यामध्ये पुन्हा थंड पाणी टाकायचं. थंड बर्फाचं पाणी टाकून तो हवेशीर ठेवायचा, त्याच्यामुळे चीक जो आहे तो चांगला तळाला बसतो आणि त्याच्यामुळे कुरडया पांढऱ्या शुभ्र होण्यास खूप सारी मदत होत असते. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं तुरटीचा खडा टाकायचा, तसा तुरटीचा खडा रात्रभर त्याच्यामध्ये ठेवत राहायचा, म्हणजे चीक आपला एकदम पांढरा शुभ्र येतो. आता हा पूर्णपणे चीक जो आहे हलवताना खालून जाळ आहे जो तो पूर्णपणे ठेवायचा. आम्ही चूल मांडलेली होती तर जाळ हा पूर्णपणे ठेवलेला आहे जोपर्यंत तो चीक घट्ट होत नाही तोपर्यंत. आणि एकदा का जो तो चीक घट्ट झाला की त्याला थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि तो पूर्णपणे घोट्याला जो काही चीक लागलेला आहे तो सगळा काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने खाली लागू द्यायचा नाही. आणि पुन्हा कमी गॅ कमी गॅसवर किंवा आ कमी आचेवर आपण म्हणू शकतो तो खाली दहा ते बारा मिनटं आहारावर होऊ द्यायचा. आणि चीक झाला हे कसं ओळखायचं, तर चिकाचा कलर जो असतो तो काचेसारखा दिसतो आणि चमच्याने किंवा घोट्याने आपण असं वरती केला की तो बघा असा एक संद दिसतो, हलत नाही. तुम्ही चमचा कितीही गोल जरी केला, किती फिरवला तरी पण तो त्याची पोझिशन चुकू देत नाही, तो ॲज it is तसाच राहतो. तर अशा पद्धतीमध्ये जेव्हा काचेचा कलर येतो त्याला किंवा काचेसारखा दिसतो त्यावेळेस आपण समजायचं की आपला चीक हा रेडी झालेला आहे. आणि चीक शिजवताना कुठलीही कसर सोडायची नाही, अदरवाईज कुरडया आपल्या दाताला चिकटण्याची शक्यता असते.
आहारावर व्यवस्थित चीक हा दमून झाल्यानंतरच मग आपण त्याच्या कुरडया करणार आहोत. तर बघा तुम्हाला दाखवते मी आता आपला चीक मस्तपैकी रेडी झालेला आहे आणि एक कॉटनचा कपडा वरती चिकावर ठेवायचा, म्हणजे छान मस्तपैकी वाफ दबून राहते.
त्यानंतर जोपर्यंत चीक गरम आहे तोपर्यंत छान मस्तपैकी सोऱ्याखाली चाळायच्या कुरडया आणि एक एक कुरडई करत मस्तपैकी आपण एक एखादा पलंग घ्यायचा आणि त्याच्यावर किंवा खाट असेल तर त्या खाटावर साडी वगैरे टाकून अशा छोट्या छोट्या मस्तपैकी कुरडया चाळायच्या आणि त्या त्या खाटेवर वाळत टाकायच्या. आणि व्यवस्थित वाळल्यानंतर मग एक बाजूला वाळल्यानंतर आहे ना मग दुसऱ्या बाजूला एक सात ते आठ तासांनी कुरडई एक बाजूला चांगली वाळून होते, सुकून होते आणि मग ती दुसऱ्या बाजूला पलथायची. आता बघा जवळपास माझ्या सगळ्या कुरडया टाकून झालेल्या आहे आणि आठ ते नऊ तासानंतर आता मी ह्या कुरडया व्यवस्थित उलथून देणार आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूनेही त्या सुकल्या गेल्या पाहिजे. आणि दोन ते तीन दिवस व्यवस्थित ह्या कुरडयांना कडक ऊन द्यायचं किंवा वाळवायच्या.
म्हणजेच त्याच्यातला ओलसरपणा सगळा कमी होतो आणि त्या व्यवस्थित वर्षभर टिकतात.
तर सलग दोन ते तीन दिवस ऊन दाखवल्यानंतर आपल्या कुरडया मस्तपैकी सुकलेल्या आहे आणि आता मी तुम्हाला त्या तळून दाखवणार आहे. तर बघा, तळताना कुरडई जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा ती छान मस्तपैकी फुलतेही आणि छान पांढरा शुभ्र कलर पण आलेला आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने छान कुरडया करू शकतात आणि वर्षभर त्या कुरडया मस्तपैकी साठवून वर्षभर त्याचा आनंद घेऊ शकता. व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.